आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सहाशे अठ्ठावन्न यावर निरूपण पाहणार आहोत. मोलाच्या आयुष्य वेचून या जाये, पूर्व पुण्य होय लाभ याचा, अनंत जन्माचा शेवट पाहता, नरदेह हाता आला तुझ्या, कराल ते जोडी येईल कार्यासी, घ्यावे विठ्ठलासी सुखा लागी, साचलिया धन होईल ठेवणे, तैसी नारायणे जोडी करा, करा हरिभक्ती परलोकीय कामा, सोडबिल यमा पासून या, तुका म्हणे करा आयुष्याचे मोल, नका वेचू बोल नामे विन, अनंत जन्माचा शेवट पाहता, नरदेह हाता आला तुझ्या. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, भगवान शिवाच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत. कारण आज श्रावण सोमवार आहे, शेवटचा सोमवार सोमवार आहे, आज पोळा आहे आणि पोळ्यानिमित्त किंवा श्रावण सोमवार निमित्त या अभंगावर माझ्या जीवनामध्ये, कारण श शब्दरूपी भावपुष्प भगवान शिवाच्या, भगवान पांडुरंगाच्या, सर्व साधू संतांच्या चरणी वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करणार आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मोलाच्या विश्व वेचून या जाये, पूर्व पुण्य होय लाभ याचा. कारण महाराज सांगतात की आपल्याला जो हा मनुष्य देह मिळालेला आहे, एवढा मौल्यवान आहे, एवढा मौल्यवान आहे, त्याचं मोलच आपल्या जीवनामध्ये करता येत नाही. मात्र त्याचं मोल आपल्या जीवनामध्ये करता येत नाही, कारण त्यांना जगद्गुरु तुकोबारायाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं या देहाचं मोल त्यांच्या जीवनामध्ये समजलेलं आहे, म्हणून ते मोलाचे आयुष्य म्हणतात. आपल्या जीवनामध्ये मोल न कळाल्यामुळं आपण काय करणार, कारण वेचून या जाय आयुष्य आपलं काय करणार, वेचून या म्हणजे आपण जे आयुष्य आपलं खर्च करतो किंवा आपलं आयुष्य जगतो वाया जातं. कशामुळं जातं? विषय सुखामध्ये आपल्या जीवनामध्ये रममाण होऊन आपलं आयुष्य आपल्या जीवनामध्ये वाया घालतो. तर असे लोक किती टक्के लोक या जगामध्ये असं त्यांच्या जीवनामध्ये आयुष्य वाया घालीत असतील? कारण किती टक्के लोकाला त्याच्या आयुष्याचं मोल त्याच्या जीवनामध्ये कळत असेल? कारण माझ्या मते तर पंच्याण्णव टक्के लोकाला त्याच्या जीवनामध्ये त्याच्या आयुष्याचं मोल कळत नाही, म्हणून त्याच्या आयुष्याचा त्याच्या जीवनामध्ये लाभ घेता येत नाही. ज्याला लाभ घेता आलेला आहे, ज्याला त्या आयुष्याचं मोल त्याच्या जीवनामध्ये कळालेलं आहे, तोच या जगामध्ये संत आहे, तोच या जगामध्ये महान आहे, तोच या जगामध्ये श्रेष्ठ आहे. असं जरी म्हटलं तरी यामध्ये काही वावगं ठरणार नाही. कारण का मोल न कळ मोल न कळण्याचं कारण काय? अत्यंत महत्त्वाचं कारण आहे आपल्या जीवनामध्ये. आपल्याला वाटतं की हे आपल्याला हे जे आयुष्य मिळालेलं फुकट मिळालेलं आहे. आपल्या जीवनामध्ये जे फुकट मिळालेलं आहे ते व्यवहारात पहा, तुमच्या जीवनामध्ये जे फुकट मिळतं त्याची किंमत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला वाटतच नाही, त्याची किंमत आपल्या जीवनामध्ये कळतच नसते. हा सिद्धांत आहे. म्हणून आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य जे आहे ते फुकट मिळालेलं आहे. महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये हे आयुष्य तुम्हाला फुकट मिळालेलं नाही. पूर्व पुण्य होय लाभ याचा, कारण तुमच्या पूर्व पुण्यामुळं तुम्हाला हे आयुष्य तुमच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे. किंवा तुम्ही लक्ष चौऱ्याऐंशी योनी भटकून भटकून तुमच्या जीवनामध्ये अनेक दुःख भोगून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे आयुष्य तुमच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे. तुम्हाला नरदेह तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. मात्र त्याचं मोल प आता मी म्हटलं की पंच्याण्णव टक्के लोकांना कळत नाही. न कळण्याचं कारण काय? कारण जी गोष्ट आपल्या जीवनामध्ये कष्टानं मिळविली जात नाही ती आपल्या जीवनामध्ये त्याचं मोल त्याच्याशिवाय कळतच नाही. त्याच्यावर मी एक साधं व्यावहारिक उदाहरण देतो. माझ्या जीवनामध्ये आम्ही दहा पंधरा वर्ष दिवस किरायानं राहिलो. आणि किरायानं राहिल्यानंतर आम्हाला कुठे बी मग कॅलेंडर अडकावं वाटायचं, कपडे अडकवण्यासाठी आम्ही दन दन त्या भिताडाला खिळे मारायचे. तो मालक आमच्याकडं राग राग यायचा, बोलायचा कुठे बी खिळे मारू नका. ते बायकोला बी राग वा वाटायचा आमच्या, आम्हाला बी राग यायचा. आम्ही भाड्यानं पैसे देतो ह्याला, मग का मग पैसे दिले म्हणून काय त्याच्या घराचा आपण काय कब्जा घेतलेला आहे का? हे आमच्या जीवनामध्ये आम्हाला कधी कळालंच नाही. ज्यावेळेस मी घर बांधलं स्वतःचं दोन हजार आठ नऊमध्ये, आता माझं घर दोन हजार आठ नऊमध्ये बांधल्यानंतर आज दोन हजार चोवीस आहे. आजपर्यंत मी माझ्या घरामध्ये कुठंच खिळा मारलेला नाही. मग आता का मारला नाही? कारण त्या मालकाची आठवण येते. माझी हिंमत होत नाही भिताडाला खिळा मारायची. कारण भिताडाला खिळा मारायचे म्हणजे माझ्या हृदयात खिळा मारल्यासारखं दुःख होतं मला. कारण का? कारण पायापासून कारण कळसापर्यंत माझ्या बांधकामामध्ये माझं पूर्ण रक्त आटवलेलं आहे. त्यावेळेस हे माझ्या जीवनामध्ये हे घर तयार झालेलं आहे. या घराचं मोल आत्ता कळतं मला. म्हणून आम्ही कुठंच आमच्या जीवनामध्ये खिळा मारलेला नाही. कारण दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस, कारण मोल कळालं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे मोल जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये या आयुष्याचं मोल तुम्हाला कळणार नाही आणि हे मोल तुमच्या जीवनामध्ये न कळल तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या आयुष्याचा तुम्हाला लाभ प्रत्येक मनुष्याला या जगामध्ये घेताच येत नाही. आता तुमच्या जीवनामध्ये हे मोल का कळत नसेल प्रत्येक मनुष्याला? आता पंच्याण्णव टक्के लोकाला या जगामध्ये मोल कळतच नाही. आमच्यासारखा महाराजही असू द्या, तो त्याच्या जीवनामध्ये कारण का तो विषय सुखाच्याच मागं लागलेला आहे. संसारिक पारमार्थिक सर्वच मनुष्य या जगामध्ये विषय सुखाच्या मागं लागलेले आहेत. त्या आयुष्याचं मोल त्यांना कळालेलं नाही, त्या आयुष्याचा लाभ त्याच्या जीवनामध्ये त्यांना घेता आलेला नाही. ह्याचं कारण काय असेल? कारण एवढं श्रेष्ठ आहे, कारण ते महाराजांनी अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगितलेलं आहे. ते आपल्याला पुढे पाहायचंच आहे, कारण अनेक उदाहरणं याच्यावर देता येतील. कारण तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला एक लाख रुपयाची लॉटरी लागली, फुकट लागली असे तुम्हाला वाटतं, त्याचं मोल कळतं का? नाही मोल कळत. कारण ती तुम्ही नाही त्या ह्याला गाडीच घेताल, त्या गाडीलाच खर्च करताल, कारण तुम्हाला घर बसायला नाही आणि गाडी घेऊन तुमच्या जीवनामध्ये काय उपयोग आहे. तसं आपल्या जीवनामध्ये हे आयुष्याचं मोल अत्यंत महत्त्वाचं आयुष्य आहे. आपल्या जीवनामध्ये एक एक क्षण तुमच्या जीवनामध्ये गेलेला तुम्ही किती करोडो रुपये जरी देतो म्हटलं तरी तो परत येणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाचं मोल आपल्या जीवनामध्ये कळावं आणि प्रत्येक क्षणाचा लाभ ज्या मनुष्याला घेता आलेला आहे या जगामध्ये, तोच या जगामध्ये महान आहे, तोच या जगामध्ये श्रेष्ठ आहे, तोच या जगामध्ये संत आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, अनंत जन्माचा शेवट पाहता नरदेह हाता आला तुझ्या. आता इथं उत्तर दिलेलं आहे, कारण हे मोलाचं आयुष्य आपल्या जीवनामध्ये जे आपण वेचून या जाय, म्हणजे फुकट खर्च करतो, त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये घेत नाही, हे पूर्वपुण्यामुळं मिळालेलं आहे. इथं महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. अनंत जन्माचा शेवट पाहता नरदेह हाता आला तुझ्या. कारण आपले किती जन्म झाले असतील, महाराज सांगतात अनंत मध्ये अनंत कोट्यावधी आपले माग पूर्वी जन्म झालेले आहेत आणि अनंत कोट्यावधी वेळा आपल्या जीवनामध्ये हा मनुष्य देह, हा नरदेह आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळालेला आहे. आणि त्या नरदेहाचं आपण त्याचं मोल न कळाल्यामुळं, त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये न घेतल्यामुळं तो फुकट खर्च केलेला आहे. हे आपल्या एक वेळा नाही, अनंत कोटी वेळा आपल्या जीवनामध्ये झालेला आहे. का झालं हे आपल्या जीवनामध्ये? कारण महाराजांनी उत्तर दिलं, कारण अनंत जन्माचा शेवट पाहता, उत्तर शेवट अत्यंत महत्त्वाचा शब्द पाहता, कारण तुमच्या जीवनामध्ये तुमचा शेवट जे अनंत जन्म तुमचे झालेले आहेत मागं, तुम्हाला एकाही जन्मामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुमच्या ह्या आ देहाचा आयुष्याचा शेवट तुमच्या जीवनामध्ये पाहता आलेला नाही. म्हणजे तुम्ही बेहोशमध्ये तुमच्या जीवनामध्ये मेलेले आहात.
कारण का संताच्या वचनाप्रमाणे, शास्त्राच्या वचनाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जीवन जगलेलं नाही, आचरण तुमच्या जीवनामध्ये केलेलं नाही. कारण आपल्या जीवनामध्ये कारण हा देह तर प्रत्येकाला जो मिळालेला आहे त्याचा एक दिवस त्याचा नाश होणार आहे हे प्रत्येकाला माहीत आहे, याची सांगायची गरजच नाही. पण आपण ज्यावेळेस मरतो म्हणजे हा देह ठेवतो त्यावेळेस आपल्या देहाचा शेवट पाहता आला पाहिजे. कारण आपल्या देहामध्ये सर्व इंद्रिये देह ठेवीत असताना ते सर्व कार्यरत असले पाहिजे. मन तुमचं कारण जागृत असलं पाहिजे, बुद्धी तुमची जागृत असली पाहिजे. आणि त्यावेळेस जर तुमच्या जीवनामध्ये तसा देह ठेवला तर तुम्हाला पुढील गती म्हणजे पुढला जो जन्म आहे तुमच्या मनावर मिळतो. तुम्हाला जो मनुष्य देह पाहिजे तुमच्या जीवनामध्ये मिळतो आणि त्याही देहामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कारण शेवट तुमच्या जीवनामध्ये कसा करायचा हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ठरवू शकता. कोण्या जन्माला यायचं हेही ठरवू शकता. म्हणून आपल्या अनंत जन्माचा शेवट पाहता, शेवट पाहणे अत्यंत गरजेचं आहे आणि शेवट आपल्या जीवनामध्ये होशमध्ये पाहणे अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आपण जे हे पंच्याण्णव टक्के लोक त्यांच्या जीवनामध्ये नरदेह ठेवतात म्हणजे मृत्यू होतो त्यांचा, बेहोशमध्ये होतो. कारण मन वेडं झालेलं असतं, बुद्धी भ्रमिष्ट झालेली असते आणि शरीरामध्ये वात, कफ, पित्त या तिन्ही एकत्र झालेलं असतं. शरीरामध्ये सर्व चिकुल झालेलं असतं. या शरीराची पूर्ण दुर्गंधी सुटलेली असते. कारण हे मन तुम्हाला साथ देत नाही, बुद्धी साथ देत नाही. त्या दशेमध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही नरदेह हा ठेवलेला असतो. तुमच्या जीवनाचा शेवट तुम्हाला पाहता आलेलं नसतं. मग तुम्हाला तुमच्या जन्मभर केलेल्या पाप पुण्य कर्मानुसार तुम्हाला पुढची गती किंवा पुढचा देह तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो. मग हजार म्हणजे अनंत वेळा तुम्ही मग परत मग अनेक की प्रकारच्या योनी तुमच्या जीवनामध्ये भोगता, परत तुमच्या जीवनामध्ये मनुष्य देह मिळतो आणि तुमचा हा शेवट असाच तुमच्या जीवनामध्ये जातो. म्हणून या जगामध्ये म्हटलं की पंच्याण्णव टक्के लोकाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा शेवट कारण गोड झालेला पाहता येत नाही. म्हणून महाराज म्हणतात, शेवट तो भला माझा बहुगोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. कारण ते कोण म्हणू शकतात, ज्याचा शेवट चांगला झालेला आहे त्याची सुरुवातसुद्धा चांगली होत असते. हे संतांनी त्यांच्या जीवनामध्ये म्हणावं असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कराल ते जोडी येईल कार्यासी, घ्यावे विठ्ठलासी सुखा लागी. कारण इथं महाराज सांगतात की बाबा तुमच्या जीवनामध्ये जरा ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्याचा शेवट पाहता आलेला नाही, ज्या मनुष्याला त्याच्या आयुष्याचं मोल कळालेलं नाही, ठीक आहे एवढं बी नाही कळालं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढील मनुष्याचा देह प्राप्त करण्यासाठी कराल ते जोडी येईल कार्याशी, पुण्य तरी कर्म तुमच्या जीवनामध्ये करा. कारण या जगामध्ये या देहाशिवाय तुमच्या जीवनामध्ये पुण्यकर्म असेल, पापकर्म असेल, काही करायचं असेल, तुम्हाला मनुष्य व्हायचं असेल परत, किंवा देव व्हायचा असेल, संत व्हायचा असेल, चोर व्हायचा असेल, राजा व्हायचा असेल, काय व्हायचं असेल ते या मनुष्य देहाशिवाय तुमच्या जीवनामध्ये काहीच होता येत नाही. म्हणून कराल ते जोडी येईल कार्याशी, कारण तुम्ही जे कराल तेच तुमच्या जीवनामध्ये पुढे भोगण्यासाठी येत असतं. कारण घ्यावे विठ्ठलाशी सुखा लागे. तुम्हाला जर त्या विठ्ठलाचं तुम्ही नाम घेतलात, त्या विठ्ठलाशी संगत तुमच्या जीवनामध्ये केलात, त्या विठ्ठलाला तुमच्या जीवनामध्ये आळविण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होईल. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगलं कर्म करवा करावं, भजन, कीर्तन, ध्यान, धारणा हे सर्व किंवा शास्त्रानं सांगितलेल्या, संतानं सांगितलेल्या एक एक शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कारण आचरण करावं. आचरण केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये कराल ते जोडी येईल कार्याशी, कारण ती आपल्या सोबत येणार आहे. घ्यावे विठ्ठलाशी कारण सुखा लागे, आपल्या सुखासाठी, आपल्या पुढील, कारण हा देह तर आपला एक दिवस जाणारच आहे, प्रत्येकाचा जाणार आहे, माझा जाणार आहे, तुमचा जाणार आहे. परत कमीत कमी मनुष्याच्या देहाला येण्यासाठी तरी आपल्या जीवनामध्ये पुण्य कर्म करावं किंवा पुण्य प्राप्त करावं, अन्नदान करावं, कारण सर्व दान करावं. आपल्या जीवनामध्ये जे घडतं ते आपल्या जीवनामध्ये सत्कर्म करण्याचा प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करावा असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, साचलिया धैन धन होईल ठेवणे, तैसी नारायणे जोडी करा. कारण इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे, कारण चौथ्या चरणामध्ये, कारण महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये धन जर साठवून ठेवलं तर काय होईल, तुमच्या शेवटच्या टायमाला तुम्हाला ते उपयोगासाठी येईल. कारण तुम्ही आजारी पडलात, कारण म्हातारपणाला तुमच्या जीवनामध्ये काही पैसे कमी होणार नाहीत इथं, आणि तुमच्या लेकराबाळासाठीही तुमच्या जीवनामध्ये धन कमी होणार, ते लेकरं बाळं तरी ते धन, त्या धनाचा उपयोग त्यांच्यासाठी करून तुमचा दवाखाना करण्यासाठी ते करतील. महाराजाला सांगा तैसी नारायणा जोडी करा, कारण तुम्हाला इथं जगण्यासाठी जर धनाची गरज आहे तर तुमच्या जीवनामध्ये पुढील जन्मासाठी तुम्हाला भगवंत प्राप्तीचं धन हे तुमच्या जीवनामध्ये जोडावंच लागेल. या धनाचं तुमच्या जीवनामध्ये कमाई करावीच लागेल प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये. कारण का तैसी नारायणा जोडी करा, कारण आपल्या जीवनामध्ये हे पुण्यकर्म करावंच लागेल. पुण्यकर्म जर केलं तरच आपल्या जीवनामध्ये पुढील जन्म चांगला मिळेल. पुढील जन्मामध्ये सुख, समाधान, शांती हे जर आपल्या जीवनामध्ये जर पाहिजे असेल तर हे धन साठवावंच लागेल. आणि जे धन तुम्ही इथं साठविलेलं धन हे फक्त संसारामधलं धन आहे. जे धन तुम्ही परोपकार करताल, लोकाची सेवा करताल, लोकाला म्हणजे तुमच्या जीवनामध्ये, कारण दान धर्म, कारण तुम्ही कोणाला लबाडी करणार नाहीत, कोणाला बुडविणार नाहीत, तुमच्या जीवनामध्ये धोका देणार नाही, धोका देऊन तुमच्या जीवनामध्ये कमाई करणार नाहीत, तर ते तुमच्या जर केला तर ते तुमच्यासोबत येणार आहे, ते भोगावंच लागणार आहे. आणि तुम्ही पुण्य चांगलं कर्म केलं, चांगलं वागलात, ते तुमचं पुण्य तुम्हाला पुढल्या जन्मासाठी नक्की तुमच्यासोबत येणार आहे, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करा हरिभक्ती परलोकी ये कामा, सोडविला येमा पासून या. आता इथं महाराज सांगतात, बाबा तुम्ही पहिल्या चरणामध्ये सांगितलं की धन साचवा किंवा भगवंताची प्राप्ती करा. इथं सांगतात पुढला धोका महाराज सांगतात, बाबा हरिभक्ती तुमच्या जीवनामध्ये नाही केली तर मग तुम्हाला त्या येमापासून कुणी सोडविणार नाही. कारण यम कसा आहे, त्याच्यापाशी नियमच आहेत, तो नियमानच वागणार आहे, तुमचं बघणार आहे, तुमचं खातं खोलणार आहे. तुमच्या खात्यामध्ये पुण्य नसल, सत्कर्म तुमच्या जीवनामध्ये केलं नसल, नुसतं तुम्ही पापकर्म केला असेल तर तो यम तुम्हाला काही माफ करणार नाही. तो तुमच्या जीवनामध्ये अनेक यातना, अनेक दुःख तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, अनेक प्रकारच्या योनीला तुम्हाला तो घातल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याच्यापाशी दया मया काही नाही. म्हणून तुम्हाला महाराज सांगतात, बाबा इथं ठीक आहे, करा हरिभक्ती परलोकी ये कामा. कारण परलोकी म्हणजे पुढच्या लोकामध्ये, कारण किंवा स्वर्ग लोकामध्ये तुमच्या जीवनासाठी कामाला येण्यासाठी हरिभक्तीच महत्त्वाची आहे. तीच तुमच्या जीवनामध्ये त्या यम लोकापासून तुम्हाला सोडवू शकते, असं महाराज अभंगाच्या चौ पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज सांगतात, तुका म्हणे करा आयुष्याचे मोल नका विचू बोल नामे विन. कारण महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हे आयुष्याचं मोल करा.
कारण नका वेचू बोल नामे विना, विनाकारण तुमचं आयुष्य खर्च करू नका, विनाकारण काही फोक तुम्ही बोलत बसू नका तुमच्या जीवनामध्ये. आणि ज्याला मोल त्याच्या जीवनामध्ये कळालेलं नाही, आपल्या आयुष्याचं आपल्या जन्माचं ज्याला मोल कळालं नाही त्याचं आयुष्य वेचून याज आहे, म्हणजे फुकट त्याच्या जीवनामध्ये त्याचं आयुष्य खर्च होणार आहे, वाया जाणार आहे. म्हणून असं फुकट तुमच्या जीवनामध्ये आयुष्य वाया घालू नका, त्याचं मोल करा, सतत भगवंताचं चिंतन करा. हेच महाराजाला सांगायचं आहे. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो, म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल की आपल्या जीवनामध्ये केलेलं कर्म भोगावंच लागतं, भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. हा भगवद्गीतेचा कारण सिद्धांत आहे, माझा नाही, माझ्या मनाचं मी माझ्या जीवनामध्ये काही सांगत नाही. कारण सध्या मा कारण अंकिता अग्रवाल म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काय करतात, P L R P L R म्हणजे काय, मागच्या जन्मामध्ये ते घेऊन जातात. सोल सोल म्हणजे हा आत्मा. आपल्या जीवनामध्ये अनंत कोटी हे जन्म झालेले आहेत, एवढं शास्त्र पुढे गेलेले आहे. किंवा आपल्या जीवनामध्ये साधनेमार्फत तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये मागच्या जन्मामध्ये जाता येतं. आपण कोण होतो, आपल्या जीवनामध्ये हे दुःख का प्राप्त होतात, हे आपल्याला आप प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जाता येतं. जाण्याच्या रीती काय आहे, जाण्याचं शास्त्र काय, जाण्याच्या पद्धती काय, हे अनेक वेगवेगळ्या प्रत्येक साधू संतांनी सांगितलेले आहेत. त्याप्रमाणे या जगामध्ये हे अंकिता अग्रवाल त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी हे पी एल आर करून त्या मनुष्याला अनेक मागच्या जन्मामध्ये घेऊन जातात आणि त्यांचे अनुभव ते यूट्यूबला त्यांच्या जीवनामध्ये शेअर करीत असतात. मी त्यांचं माझ्या जीवनामध्ये चॅनल ऐकत असतो कधी कधी, आणि मी माझ्या मी स्वतः सांगतो की मी अनेक मोठ्या माणसाचे, कारण जगामध्ये अनेक, कारण ही यूट्यूब एक समुद्र आहे, या समुद्रामध्ये मोती बी आहे तर या समुद्रामध्ये गारगोटी बी आहेत. या जगामध्ये तुम्हाला घ्यायचं काय हे कळालं पाहिजे. ज्याला घेताच येत नाही ती गारगोटी, गारगोटीशिवाय काही घेणार नाही. म्हणून म्हटलं की त्या यूट्यूब हे समुद्र आहे, ज्याला खरं ज्याला घ्यायचं आहे तो नक्की हुडकीत राहतो. आपल्याला कुणापाशी खरं मिळतं, कोण खरं बोलायला आहे, घेण्यासारखं कोणापाशी आहे, कोणाचं ज्याचं घ्यायचं नाही त्याचंच लोक घेत राहतात. ह्याचंच माझ्या जीवनामध्ये मला दुःख होतं.
पण त्यांचं प्रारब्धच तिकडं त्यांना वडीत नेतं, त्याच्यामुळं त्याला आपण काही करू शकत नाही. तर काय सांगतात ते अंकिता अग्रवाल जे त्यांनी अनुभव सांगितला, कारण त्यांच्या जीवनामध्ये जे सांगतात त्याची एक तुम्हाला मी सांगतो, एक मनुष्य त्यांच्याकडे गेला आणि त्याच्या जीवनामध्ये नुसतं दुःखच होतं, नवरा बायकोचं त्याच्या जीवनामध्ये काही जमत नव्हतं. मग त्या अंकिता अग्रवाल यांनी त्याचं पी एल आर केलं. पी एल आर केलं म्हणजे त्याला मागच्या जन्मामध्ये घेऊन गेल्या. मग मागच्या जन्मामध्ये घेऊन गेल्यानंतर तो तो जो मनुष्य होता तो जयपूरचा राजा होता, त्याचं नाव होतं भूषण राजा. आता तो सोळाशेमध्ये तो राजा होता आणि त्याला तीन अशा पत्न्या होत्या त्याच्या जीवनामध्ये. आणि तीन पत्न्यापैकी त्याची छोटी पत्नी जी होती, कारण मुख्य पत्नीचा म्हणजे राजपत्नीचा मान तिच्या जीवनामध्ये मागत होती, पण हा काही देत नव्हता. मग शेवटी तिनं त्याच्या त्या दोघाचं, आता तो राजा असल्यामुळे तेवढा विरोध करता येत नव्हता, पण तिरस्कार करीत होती. जीवनभर तिनं तिर तिरस्कार केला. हा राजा चांगला होता, पण त्यानं प्रजेवर त्याच्या जीवनामध्ये प्र जे कर आहे तो कर शंभर टक्के कर वसूल करीत होता. कारण का, कधी पिकलं नाही, कधी आता उदाहरणार्थ अतिवृष्टी झाली, जर पिकलंच नाही, जर शेतकऱ्याकडे काही आलं नाही किंवा व्यापाऱ्याचा व्यापार चालला नाही तर कर कसा घ्यायचा? काही सवलत, काही सूट राज्यांमध्ये दिली पाहिजे. म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो त्याच्या जीवनामध्ये अन्याय झालेला होता. मग तो मरते वेळीस त्याच्या जीवनामध्ये या छोट्या पत्नी जवळ होती, लहान जी होती, मग तिनं याला ह्यानं पाणी मागितलं आणि तिनं याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर ह्याच्या मनामध्ये भाव आला की किती चांगली पत्नी आहे आणि हीच खरी माझी म्हणजे माझीच चूक झालेली आहे ही पत्नी. कारण मरते समयची वासना, कारण भगवद्गीतेचा सिद्धांत आहे पुढल्या जन्मी तीच पत्नी त्याच्या जीवनामध्ये झालेली आहे. मग आता ती मागचा सूड घेणारच, पत्नी झाली पण ही मागचा सूड घेत असल्यामुळं ह्याच्या जीवनामध्ये तिचं आणि त्याचं जमायला तयार नाही. बरं, ह्याची परिस्थिती, तो राजा होता, आज आज राजा नाही, ह्या जन्मामध्ये सामान्य मनुष्य म्हणून तो जन्माला आलेला आहे आणि अनेक दुःख आहेत. पैसा येतो कुठं जातो कळायलाच तयार नाही. कारण का, लोकाचा जो तळतळाट होता, कारण त्या लोकाचा जो आक्रोश होता तो आक्रोश, कारण लोक त्या टायमाला राजा असल्यामुळं ह्याला ह्याच्या जीवनामध्ये काही बोलले नाहीत, पण ह्याच्या जीवनामध्ये ते दुःख या जीवनामध्ये त्याला त्या पत्नीचं आणि त्या मागच्या म्हणजे त्या प्रजेचं दुःख त्याच्या जीवनामध्ये त्याला भोगावंच लागत होतं. तसं आपल्या जीवनामध्ये केलेलं कर्म हे भोगावंच लागतं. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.